Good morning all of you. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे OOAcademy या चॅनलवर. तर आजचा पॉईंट घेऊन आली आहे की आपल्याला मिशन 90 टार्गेट ठेवायचं आहे TET exam मध्ये. आता 90 प्लसच का ठेवायचं आहे, कारण की ही क्वालिफाईंग टेस्ट आहे तुम्हाला आणि तुम्हाला पासिंगसाठी 90 मार्क्स तरी लागतात. तर आपण जाणून घेणार आहे की कसे तुम्हाला 90 मार्क्स पडतील आणि सहज रीतीने पडू शकतात. ओके, तर पहिली गोष्ट तर तुम्हाला सांगू इच्छिते की जे TET exam मध्ये आहे तुम्हाला बालमानसशास्त्र मधून एक पेपर येतो. पेपर 1 आणि पेपर 2 मध्ये देखील तुम्हाला पाहायला मिळतो. आपल्याकडे कंबाईनच याची तयारी करून घेतल्या जाते पेपर 1 आणि पेपर 2 ची. वैशिष्ट्य जर बघितले तर याचे आहे 100% पहिल्याच प्रयत्नामध्ये यश मिळते. तसंच बेसिक पासून आपण तयारी करून घेतो. फक्त 50 विद्यार्थ्यांनाच आपण एका बॅच मध्ये प्रवेश देतो, जेणेकरून टू वे कम्युनिकेशन झालं पाहिजे. टेस्ट सिरीज दिल्या जाते, तुम्हाला सर्व प्रकारचे क्वेश्चन्स पेपर्स देखील मिळतात. लेक्चर्स तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. तुम्हाला जर हे बालमानसशास्त्राची किंवा TET ची बॅच करायची असेल तर नंबर स्कोर होत आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. ओके, तर तुम्हाला क्लास जॉईन केल्यानंतर बाहेर कुठे येण्याची गरज नाही. ऑनलाईन कोर्स आहे, तुम्ही फक्त एक ऍप असेल मोबाईलमध्ये OO अकॅडमीचा, त्या माध्यमातूनच तुम्ही जॉईन करू शकता किंवा लॅपटॉप असेल तर फार उत्तम. ओके, तर आपण पहिले पाहूया की 90 प्लस आपल्याला काय पाहिजे. कारण जर ओपन कॅटेगरीचे व्यक्ती असतील तर त्यांना पाहिजे 90 गुण. ओके, कारण पूर्ण तुमचा 150 मार्क्सचा पेपर असते आणि कास्टचे जर व्यक्ती असतील तर त्यांना लागतील 83 मार्क्स. ओके, कारण पूर्ण तुमचा 150 मार्क्सचा पेपर आहे. 150च्या कंपॅरिझन मध्ये तुम्हाला ओपन वाल्यांसाठी 90 गुण लागतील आणि यांच्यासाठी 83 गुण लागतील. ओके, तर तुमच्याकडे आपल्याला काय करायचंय, टार्गेट 90 प्लसच ठेवायचं आहे, कास्टचे व्यक्ती असो की ओपनचे व्यक्ती असो. ओके, कारण ह्या कॅन्डिडेटला एनी how qualify जर करायची असेल TET exam तर त्यांना 90 प्लसच मार्क्स लागतील. चांगले चांगले गुण असू द्या, कारण पहिली गोष्ट तुमच्याकडे प्लस पॉइंट आहे की याला निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, तर तुम्ही सहज त्याकडे पोहोचू शकता आणि चांगल्या गुणांनी जर पास झाले. बघा, तुम्हाला पहिली ते जर 8वी पर्यंतचे शिक्षक व्हायचं असेल गव्हर्नमेंट स्कूलवर तर तुम्हाला TET अनिवार्य आहे. हो, तुम्हाला TET pass असणे अनिवार्य आहे. आणि ही जी टेस्ट आहे हे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट आहे, ही क्वालिफाईंग टेस्ट असते. ओके, याच्यानंतर तुमचे टेट ह्या एक्झाम होतात आणि नंतर तुम्हाला स्कूल अलोकेट केला जातात. फक्त TET pass असून तुम्ही टीचर होऊ शकत नाही, फक्त क्वालिफाईंग एक्झाम आहे. तर आपल्याला 90 प्लस टार्गेट ठेवावंच लागेल. ओके, 90 प्लस टार्गेट ठेवावंच लागणार आहे, जेणेकरून तुम्ही ही टेस्ट क्वालिफाय होणार आहे आणि भावी पिढीचे शिक्षक होऊ शकता.
ओके, तसंच जर पेपर 1 मध्ये जर विषय पाहिले तर तुम्हाला मराठी, गणित, इंग्रजी, बालमानसशास्त्र आणि परिसर अभ्यास हे घटक पाहायला मिळतात. 30 क्वेश्चन 30 मार्क्स आहे. तर तुम्हाला हा पूर्ण 150 मार्क्सचा पेपर आहे. पेपर 1 याची देखील पासिंग वेगळी आहे पेपर 1 आणि पेपर 2 ची. ओके, तर इथे तुम्ही टार्गेट 90 प्लस ठेवाच ठेवा, कारण की ही तुमची क्वालिफाईंग एक्झाम आहे, तुम्हाला 90 प्लस लागतीलच. ओके, असू द्या चांगले मार्क्स, 150 मार्क्सचा पेपर आहे आणि 90 प्लस तुम्ही मिळवू शकता. तसंच जर पेपर 2 पाहिले तर तुम्हाला हे सगळे पेपर्स पाहायला मिळतील, सब्जेक्ट्स पाहायला मिळतील. बघा, आर्टचे जर कॅन्डिडेट असतील तर त्यांना काय करावं लागेल, सामाजिक शास्त्र हे 60 गुणांसाठी सॉल्व्ह करावं लागेल आणि जर गणित किंवा विज्ञानचे कॅन्डिडेट असतील त्यांना हे 60 सॉल्व्ह करावं लागतील. हे ऑर मध्ये दिलं आहे. ओके, ह्याचे देखील तुम्हाला 150 आहेत. हा पण 150 मार्क्सचा पेपर आहे आणि तुम्हाला 90 प्लस इथे सुद्धा टार्गेट ठेवावं लागेल, कारण वेगवेगळी पासिंग आहे. ओके, 150 क्वेश्चन राहतील, 150 मिनिट राहणार आहे आणि 150 गुण देखील राहणार आहे. ओके, ठीक आहे. तर TET मध्ये पैकीच्या पैकी मार्क्स कसे घेता येईल यावर मी पुढे व्हिडिओ घेऊन येणार आहे, कारण की पैकीच्या पैकी मार्क्स पण घेणे खूप सहज सोपं आहे, कारण निगेटिव्ह मार्किंग नाहीये. आणि जर तुम्ही आपले विषय पाहिले तर मराठी, इंग्रजी, गणित असे विषय आहेत. बालमानसशास्त्र, परिसर अभ्यास हे विषय आपले शालेय जीवनात होऊन गेले आहे. एखादी बॅच आणि नोट्स जर असली तर तुम्ही हे पण व्हिडिओ, हे पण मार्क्स जे 150 पैकी 150 मार्क्स आहे मिळवू शकता, कठीण नाही आहे. ओके, ठीक आहे. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for more watching for more.